चला नमस्कार सगळ्यांना. तर चला पाऊस तर गेलाय, काहीच नाही, आता परत उन्हाळ्यासारखं ऊन लागायला लागले. तर आज आपल्या मस्तपैकी अशी छान छान बेत आहे आपला आज. तर पहिल्या तिथं अजून भाजी एकदा पण आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकली नव्हती. तर अशी बेत आहे आपला आपला झणझणीत. तर बॅक कॅमेरे बघा, तर कोणाकोणाला माहिती ही बेत कसा करतात. तर हे बघा, हे छानपैकी असे सोडे इथं. तर ह्या सोड्यांना मस्त हे गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं दहा मिनटं आणि नंतर मला फ्राय करून घेतल्यात. आणि इकडं बघा, आपण जो मटणाला भाज वाटण काढतो काळा मसाल्यातलं, खोबरं, कांदा, लसूण, आलं, ते सगळं काय असेल ते तुम्हाला काय काय कोण काय टमॅटो टाकतं, पण टमॅटो नाही मी टाकलं. जे आपल्या गावठी पद्धतीचं काळा मसाल्यातलं आपण अंड्याला करतो तसं वाटण काढलेलं आहे चिकनच्या भाजीला. आणि हे उकाळल्या आता हे सोडा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्यात, म्हणजे छान असे शिजलं जात्यात. आणि मस्त अशी मटणाच्या कालवणासारखी आज सोड्याची भाजी झाली आपली आज बघा, छानपैकी बघा. तर सोडं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं, भिजून झाल्यानंतर दहा मिनिटांनी त्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेतलं होतं. त्यामुळे आणि तरी पण बघा कशी छान आलेली आहे. ह्याला आता पाच मिनटं असंच ह्याच्या उकळून द्यायची भाजी चांगली आणि मस्तपैकी भाकरीसोबत आणि सोबत हे तुम्ही सोड्याची भाजी खाऊ शकता. तर खूप दिवसांनी सोड्याची भाजी केली, कशी वाटली नक्की सांगा. आणि सगळ्यांनी संध्याकाळचं जेवण करायला या, रोज काय ना काय नवीन नवीन बेत. तर अशी झाली आपली आजची सोड्याची भाजी. तर चला अजून भाकरी राहिल्यात फक्त करायच्या, की मस्त जेवायला बस गरमागरम भाकरी आणि सोड्याचं कालवण कालवण म्हणा. तर असू द्या, सुकटीचा खळबट करतो तर असं सुकट फ्राय करतो तसंच करायचं. मग ह्याची टेस्ट खूप मटणाच्या भाजीसारखी लागते, तुपाट तुपाट, आणि खूप महाग असतात. मेन गोष्ट म्हणजे महाग त्याच्यामुळे पहिल्या दिवस काल आम्ही गेलो होतो गावाला, तर गावाहून आणलं होते. आता आता म्हणलं बघूया, लय दिवस झाले केलं नाही. तर चला ओके बाय सगळ्यांना, जेवण करायला सगळ्यांनी या. बंद व्हायना बघा कॅमेरा. तर चला इकडं थोडंसं आमचं घर दाखवते. तर कॅमेऱ्याला काय झालं काय माहिती, तेलकट हाताने कॅमेरा काय बंद व्हायना. तर असा आज हाच आहे होतोय. तरी आमचं हॉल आहे मस्त हवेशीर. इकडं एक रूम काढलेली पाठीमागं तुम्ही बघितलं, अशी छान इकडे खिडकी काढलेल्या आहेत, तर अशी छान हवा येते. आणि इकडं आपलं हे कपाट आहे, आमचं फर्निचर असं सगळं बनवून घेतलेलं आहे मस्त असं. तर असू द्या, चला मग.